नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पिंपळनेर येथे विद्यार्थिनींची छेड काढल्याप्रकरणी पिंपळनेर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेले दोन आरोपी गुजरातमध्ये जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलं आहे. पिंपळनेर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी पिंपळनेर पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलन मांडून या घटनेतील आरोपींवर कडक शासन व्हावे यासाठी मागणी केली होती. पोलिसांनी या सर्व प्रकाराची दखल घेत विशाल अर्जुन भांबरे, चंद्रकांत विजय निकुम, सुधीर जयसिंग पवार राहणार पिंपळनेर यांच्यावर गुन्हे दाखल केले होते. मात्र घटना घडल्यापासून संबंधित संशयित आरोपी फरार होते. मात्र पोलिसांनी तपासाची पथकं तयार करत संबंधितांना जेरबंद केले. मात्र घटना घडल्यापासून राहुल अर्जुन भांबरे, गणेश सुपेकर राहणार दोन्ही पिंपळनेर हे दोघे संशयित आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आरोपींना जेरबंद करण्यासाठी पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे दोन पथके स्थापन करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखा येथे देखील स्वतंत्र पथक तयार करण्यात आले होते. त्यानुसार सोळा डिसेंबरला सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास तांत्रिक पुराव्यांच्या आधारे चंद्रकांत विजय निकुम आणि राहुल अर्जुन भांबरे यांना पिंपळनेर पोलीस स्टेशन पथक आणि स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्त कारवाई करून नंदुरबार तसेच धुळे येथून ताब्यात घेऊन त्यांना जेरबंद केले होते. यानंतर अठरा डिसेंबरला उर्वरित फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी गुजरात राज्यातील बडोदा येथे आरोपी असल्याचे कळाल्यानंतर गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांचे पथक रवाना झाले होते. त्यानुसार गुन्ह्यातील फरार आरोपी विशाल अर्जुन भांबरे आणि सुधीर जयसिंग पवार हे बडोदा शहरातील एका आलिशान लॉजमध्ये लपून बसल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांना ताब्यात घेऊन पिंपळनेर येथे आणण्यात आले. संबंधित आरोपींकडून यापुढे आम्ही मुलींची छेड काढणार नाही, कुणीही छेड काढू नये या संदर्भात घोषणा देण्यात आल्या. या कामगिरीमध्ये पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक वळवी, किरण बर्गे, मयूर भांबरे, निजामपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नामदेव सहारे, अनिल बागुल, विजय चौरे, भूषण शेवाळे, संदीप संसारे, शिरसाट, संजय पाटील, कांतीलाल आहिरे, सदेशिंग चव्हाण, पंकज वाघ, अतुल निकम, सोमनाथ पाटील, विजय पाटील, योगेश महाले, प्रवीण धनगर, संदीप पावरा आदी टीमने कामगिरी केली. पोलिसांच्या या कामगिरीचे पिंपळनेर आणि साक्री तालुक्यातून अभिनंदन होत आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
आम्ही मुलींची छेड काढली होती, त्याबद्दल पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतले. यानंतर कोणी मुलींची छेड काढू नये. कायद्याचे रक्षण करते धुळे जिल्हा पोलीस. आम्ही मुलींची छेड काढली होती, त्याबद्दल पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतले. यानंतर कोणी मुलींची छेड काढू नये. कायद्याचे रक्षण करते धुळे जिल्हा पोलीस.
मोठ्याने म्हणा जरा.
कायद्याचे रक्षण करते धुळे जिल्हा पोलीस.
हा.
आम्ही मुलींची छेड काढली होती, त्याबद्दल पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतले. यानंतर कोणी मुलींची छेड काढू नये. कायद्याचे रक्षण करते धुळे जिल्हा पोलीस.